रामकृष्ण हरी मित्रांनो, जेव्हा तुम्हाला चांगले दिवस येणार असतील किंवा तुम्ही श्रीमंत होणार असाल तेव्हा तुमच्या सभोवतालच्या वातावरणात काही चांगले बदल दिसू लागतात आणि काही चांगल्या गोष्टी तुमच्यासोबत घडतात. श्रीमंत होण्याची लक्षणे कोणती आहेत ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. आजच्या काळात प्रत्येक व्यक्तीची श्रीमंत होण्याची इच्छा असते. प्रत्येकाला श्रीमंत व्हावे आणि जगातील सर्व सुखसोयी मिळाव्यात असे वाटते. लोकांनी आपल्याला ओळखले पाहिजे आणि आपले नाव जगात मोठे व्हावे, पण प्रत्येकाचे नशीब वेळ आल्यावरच उजळते. तुमचं पण नशीब कधी उजळेल याचं उत्तर आमच्याकडे आहे. जेव्हा तुम्हाला चांगले दिवस येणार असतील किंवा तुम्ही श्रीमंत होणार असाल तेव्हा तुमच्या सभोवतालच्या वातावरणात काही चांगले बदल दिसू लागतात आणि काही चांगल्या गोष्टी तुमच्यासोबत घडतात. श्रीमंती येण्यापूर्वीची जी लक्षणे आहेत ती कोणती ते चला जाणून घेऊयात. पहिलं लक्षण म्हणजे तुम्हाला घरात अचानक काळ्या मुंग्या एका रेषेत चालताना आढळून आल्या तर, तसेच त्या खाद्यपदार्थ पदार्थांवर दिसून आल्या तर हा एक शुभ संकेत आहे. समजून जा की लक्ष्मीची कृपा होणार आहे. दुसरा संकेत आहे पक्षी किंवा कबुतरासारखे छोटे किंवा गोंडस दिसणारे पक्षी तुमच्या घरात कोणत्याही ठिकाणी आपले घरटे बनवत असतील तर ते खूप शुभ लक्षण आहे. हे घरटे पूर्व किंवा उत्तर दिशेला केले असेल तर ते अधिक शुभ असते. तिसरा आहे, सकाळी तुमच्या दारात एखादी गाय येऊन रडत असेल तर ती देवाची कृपा समजावी आणि गायीला पोळी किंवा चारा खाऊ घालू निरोप द्यावा, म्हणजे देवी लक्ष्मी स्वतः येऊन तुमचे भाग्य उजळे उजळते. चौथा आहे, जर तुमच्या घरात तुळशीचे रोप खूप घनदाट आणि हिरवे झाले तर आता तुमच्या घरात सुख, संपत्ती आणि समृद्धी येईल असा विश्वास ठेवावा. पाचवी आहे, एखाद्या दिवशी जर तुम्हाला स्वप्नात झाडू, घुबड, हत्ती, मोर, शंख, केळी किंवा सरडा दिसला तर समजा तुमचे श्रीमंत होण्याचे स्वप्न लवकरच पूर्ण होणार आहे. सहावी गोष्ट म्हणजे सकाळी घरातून ऑफिसला जाताना जर तुम्हाला पाच दिवस रोज कोणीतरी झाडू मारताना दिसले तर समजून घ्या की आता तुमचे सर्व संकट दूर होणार आहेत आणि माता लक्ष्मीची कृपा तुमच्यावर होणार आहे. सातवं आहे, जर तुम्हाला सकाळी घराबाहेर पैसे पडलेले दिसले तर ते देखील धनाच्या आगमनाचे लक्षण आहे. लवकरच पैसे तुमच्याकडेही येतील. तर ही सर्व होती माहिती श्रीमंती येण्यापूर्वीची ही लक्षणे आहेत. यापैकी कुठलंही लक्षण तुम्हाला जर दिसेल तर लवकरात लवकर तुम्ही श्रीमंत होणार ह्याचे हे संकेत आहे. त्यामुळे प्रयत्न हे करतच राहावे. जर माहिती आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून यामार्फत नवनवीन माहिती तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. धन्यवाद. रामकृष्ण हरी.